नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. खुलताबाद तालुक्यातील घोडेगाव येथील राजमाता जिजाऊ वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आणि राजीव गांधी कनिष्ठ महाविद्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री साईनाथ पाटील जाधव साहेब तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्री हरिनारायण जमाले सर, श्री पुरोगामी संस्थेचे अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष, चिंतिया महाविद्यालय खुलताबाद येथे इतिहास विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत असे अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभले होते. प्राध्यापक डॉक्टर श्री जमाले सर यांच्या हस्ते विद्यापीठ ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजाला मानवंदना देऊन विद्यापीठ गीत घेण्यात आलं. यानंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री साईनाथ पाटील जाधव साहेब यांच्या प्रमुख हस्ते अतिथींचा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. डी. घुगी सर यांनी विद्यापीठ दिनाची पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना सांगितली. यानंतर संस्थापक अध्यक्ष साहेबांनी विद्यापीठ वर्धापन दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता असणाऱ्या योजनांची विद्यार्थ्यांशी चर्चा केली. त्यानंतर प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्री जमाले सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्यांनी आपल्या मार्गदर्शनामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. तसेच सर्वांगीण विकास आणि परिवर्तन यासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे हे विद्यार्थ्यांना सांगितलंय. विद्यापीठ वर्धापन दिनी प्रमुख अतिथींच्या हस्ते महाविद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलंय. कार्यक्रम प्रसंगी सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती ठाकूर मॅडम आणि आभार प्रदर्शन श्री तुकाराम जाधव सर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.